विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता 7वी भूगोलामधील तिसरा धडा भरती ओहोटी याचा स्वाध्याय आज आपण सोडवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. स्वाध्यायामधील पहिला प्रश्न आहे, जोड्या लावून साखळी बनवा. इथे आपल्याला तीन गट दिलेले आहेत, अ गट, ब गट आणि क गट. या तीन गटांमधील योग्य जोड्या लावून आपल्याला साखळी तयार करायची आहे. तर पहिलं आहे लाटा. लाटा अ गटामध्ये आहे, याला ब गटातील योग्य जोडी राहील वारा आणि क गटातील योग्य जोडी राहील भूकंप व ज्वालामुखीच्या उद्रेकामुळेही होतात. अ गटामध्ये दुसरा आहे केंद्रोत्सारी प्रेरणा, ही पृथ्वीच्या परिवलनामुळे होत असते, त्यामुळे ब गटातील योग्य जोडी राहील पृथ्वीचे परिवलन. क गटामधील योग्य जोडी राहील वस्तू बाहेरच्या दिशेने फेकली जाते, कारण केंद्रोत्सारी प्रेरणेमुळे वस्तू बाहेरच्या दिशेने फेकली जाते, तेव्हा ही जोडी योग्य राहील. यानंतर अ गटामध्ये आहे गुरुत्वीय बल. हे बल चंद्र, सूर्य व पृथ्वी यांच्या दरम्यान असते, त्यामुळे चंद्र, सूर्य व पृथ्वी ही ब गटातील योग्य जोडी राहील. आणि क गटामध्ये पृथ्वीच्या मध्याच्या दिशेने कार्य करते. गुरुत्वीय बलाची दिशा ही पृथ्वीच्या मध्याच्या दिशेने असते, त्यामुळे क गटामध्ये ही जोडी लागेल. यानंतर आहे उधाणाची भरती, ही अमावस्येला असते, त्यामुळे अमावस्या ही ब गटातील जोडी योग्य राहील. आणि क गटामध्ये सर्वात मोठी भरती त्या दिवशी असते, त्यामुळे उधाणाच्या भरती याला सर्वात मोठी भरती त्या दिवशी असते, ही क गटातील जोडी योग्य राहील. शेवटी आहे भांगाची भरती, ही अष्टमीच्या वेळेस असते, त्यामुळे अष्टमी ब गटातील जोडी राहील. आणि क गटामध्ये चंद्र व सूर्य यांच्या प्रेरणा वेगवेगळ्या दिशेने कार्य करतात, ही क गटातील जोडी यासाठी राहील. पुढील प्रश्न पाहूया. आहे भौगोलिक कारणे सांगा. याच्यात पहिलं आहे भरती ओहोटीवर सूर्यापेक्षा चंद्राचा जास्त परिणाम होतो. तर भरती ओहोटीवर सूर्यापेक्षा चंद्राचा जास्त परिणाम का होतो हे आपल्याला इथे सांगायचं आहे. उत्तर पाहूया. पहिला मुद्दा आहे सूर्यापेक्षा चंद्र पृथ्वीच्या अधिक जवळ आहे. आणि दुसरा मुद्दा आहे त्यामुळे भरती ओहोटीच्या बाबतीत चंद्राचे गुरुत्वाकर्षण बल सूर्याच्या गुरुत्वाकर्षण बलापेक्षा जास्त परिणामकारकरित्या कार्य करते, म्हणून भरती ओहोटीवर सूर्यापेक्षा चंद्राचा जास्त परिणाम होतो. काही ठिकाणी किनाऱ्याजवळील सखल प्रदेश खाजनाचा किंवा दलदलीचा बनतो. तर हा प्रदेश खाजनाचा किंवा दलदलीचा का बनतो हे आपल्याला सांगायचं आहे. तर पाहूया उत्तरामध्ये पहिला मुद्दा आहे आपला, काही ठिकाणी किनाऱ्याजवळील सखल प्रदेशात भरतीमुळे सागराचे पाणी येते. 2, त्यामुळे सखल भागात काही प्रमाणात समुद्राच्या पाण्याचे व वाळूचे संचयन होत जाते. 3, अशा भागात तिवराची वने झपाट्याने वाढतात. आणि 4, अशा भागात किनारी भागातील जैवविविधता विकसित होऊन तिचे जतन होते, त्यामुळे काही ठिकाणी किनाऱ्याजवळील सखल प्रदेश खाजनाचा किंवा दलदलीचा बनतो.
ओहोटीच्या ठिकाणच्या विरुद्ध रेखावृत्तावर देखील ओहोटीच येते. याचं कारण आपल्याला लिहायचं आहे. याचं कारण आहे, पहिला मुद्दा, जेव्हा एखाद्या रेखावृत्तावरील विशिष्ट ठिकाण चंद्रासमोर येते तेव्हा त्या ठिकाणी चंद्राच्या गुरुत्वाकर्षण बलाचा प्रभाव हा केंद्रोत्सारी बलाच्या मानाने अधिक असतो. त्यामुळे तेथे चंद्राच्या दिशेने पाणी खेचले जाते व तेथे भरती येते. दुसरा मुद्दा, भरतीमुळे या रेखावृत्ताशी काटकोनात असलेल्या समोरासमोरील दोन रेखावृत्तांवरील पाणी ओसरते, त्याच वेळी तेथे ओहोटी येते. अशा प्रकारे ओहोटीच्या ठिकाणच्या विरुद्ध रेखावृत्तावर देखील म्हणजेच प्रतिपादित स्थानावर ओहोटीच येत असते. इथे आपण ओहोटीच्या ठिकाणच्या विरुद्ध रेखावृत्तावर देखील ओहोटीच काय येते याचं कारण स्पष्ट केलेलं आहे. पुढील प्रश्न 3, थोडक्यात उत्तरे लिहा. यात पहिला प्रश्न आहे, जर सकाळी 7 वाजता भरती आली तर त्या दिवसातील पुढील ओहोटी व भरतीच्या वेळा कोणत्या ते लिहा. उत्तर आहे, जर सकाळी 7 वाजता भरती आली तर त्या दिवसातील पुढील ओहोटीची वेळ ही साधारणपणे दुपारी 1:12 व त्यापुढील भरतीची वेळ ही साधारणपणे संध्याकाळी 7:25 अशी असणार आहे. ज्यावेळी मुंबई 73 अंश पूर्व रेखावृत्त येथे गुरुवारी दुपारी 1 वाजता भरती असेल त्यावेळी दुसऱ्या कोणत्या रेखावृत्तावर भरती असेल ते सकारण लिहा. उत्तर, ज्यावेळी मुंबई 73 अंश पूर्व रेखावृत्त येथे गुरुवारी दुपारी 1 वाजता भरती असेल त्यावेळी 107 अंश पश्चिम रेखावृत्तावर भरती असेल. आणि याचं कारण आहे, पृथ्वीवर ज्या ठिकाणी भरती किंवा ओहोटी येते त्याच्या विरुद्ध ठिकाणीही म्हणजे प्रतिपादित स्थानावर त्याच वेळी अनुक्रमे भरती किंवा ओहोटी येत असते. 73 अंश पूर्व रेखावृत्ताच्या विरुद्ध बाजूस म्हणजे प्रतिपादित स्थानावर 107 अंश पश्चिम रेखावृत्त आहे, त्यामुळे 107 अंश पश्चिम रेखावृत्तावर भरती असणार आहे. ते समजून घ्या, विरुद्ध बाजूला जे रेखावृत्त असेल त्यावेळेस तिथे सुद्धा भरती किंवा ओहोटी असते. त्यामुळे पृथ्वीच्या एका बाजूला ज्या ठिकाणी भरती किंवा ओहोटी असते त्याच्या बरोबर विरुद्ध ठिकाणी अशाच प्रकारची भरती किंवा ओहोटी येत असते. हे लक्षात घेऊन आपल्याला याचं उत्तर लिहायचं आहे. आणि त्यानंतर 73 अंश पूर्व रेखावृत्ताच्या विरुद्ध बाजूस 107 अंश पश्चिम रेखावृत्त असतं, त्यामुळे 73 अंश पूर्व रेखावृत्ताच्या विरुद्ध बाजूस 107 अंश पश्चिम रेखावृत्तावर सुद्धा भरती किंवा ओहोटी येणार आहे. इथे आपण हे कारण स्पष्ट केलेलं आहे. पुढे लाट निर्मितीची कारणे स्पष्ट करा. हे अतिशय सोपं आहे. लाटेच्या निर्मितीचे मुख्य कारण वारा आहे. वाऱ्यामुळे लाटा निर्माण होतात.
आणि काही वेळा सागर तळाशी भूकंप झाल्यास किंवा ज्वालामुखीचा उद्रेक झाल्यासही लाटा निर्माण होतात. ही दोन कारणं आहेत, त्यापैकी वारा हे सातत्यपूर्ण कारण आहे. भूकंप किंवा ज्वालामुखीचा उद्रेक मात्र काही वेळेस होतो, त्यावेळेस त्या लाटा तयार होतात. अशा पद्धतीने लाट निर्मितीची कारणे आपण इथे स्पष्ट केलेली आहेत. चौथा आहे, पुढील बाबींचा भरती ओहोटीशी कसा संबंध असेल ते लिहा. पहिली बाब आहे पोहणे. आता पोहण्याचा भरती आणि ओहोटीशी संबंध आहे तो आपल्याला ठाऊक असणं खूप गरजेचं आहे, तो पाहूया. भरती ओहोटीच्या वेळा माहीत करून घेऊन पोहण्यास जाणे योग्य ठरते. भरतीच्या त्याचप्रमाणे ओहोटीच्या काळातही समुद्रात खूप आत जाऊन पोहणे धोकादायक असते. सर्वसाधारणपणे भरतीच्या वेळी समुद्र किनाऱ्याजवळच्या भागात पोहणे योग्य ठरते. जहाज चालवण्याचा भरती ओहोटीशी काय संबंध आहे पाहूया. भरतीच्या वेळी जहाज समुद्र किनाऱ्यावरून सागर जलात नेणे व सागर जलातून समुद्र किनाऱ्यावर आणणे अधिक सोपे असते. त्यामुळे भरतीच्या वेळेचा अभ्यास करून जहाज चालवले जाते. मासेमारीशी सुद्धा भरती ओहोटीचा संबंध आहे, तो पाहूया. भरतीच्या पाण्याबरोबर मोठ्या प्रमाणावर मासे समुद्रकिनारी भागात व खाडीच्या भागात येतात. त्यामुळे भरतीच्या वेळी मोठ्या प्रमाणावर मासेमारी केली जाते. मीठ निर्मिती. भरतीच्या वेळी खूप मोठ्या प्रमाणावर समुद्राचे पाणी किनाऱ्याजवळच्या भागात येते. त्यामुळे भरतीचे पाणी मोठ्या प्रमाणावर मिठागरांमध्ये साठवून त्यापासून मीठ बनवणे फायदेशीर ठरते. आहे सागरी किनारी सहलीला जाणे. इथे भरती ओहोटीच्या वेळा माहीत करून सागरी किनारी सहलीला जाणे योग्य ठरते. भरतीच्या वेळी सागरी क्रीडा प्रकारांचा योग्य खबरदारी घेऊन आस्वाद घेणे शक्य होते. पाचवा आहे भांगाची भरती ओहोटी. या आकृती 3.8 चे निरीक्षण करा व खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. आपल्याला पुस्तकामध्ये आकृती दिलेली आहे, ती आकृती पाहून आपल्याला उत्तरं द्यायची आहेत. पहिला प्रश्न आहे, आकृती कोणत्या तिथीची आहे? तर आपल्याला आकृती पाहून लक्षात येतं ही आकृती अष्टमी या स्थितीची आहे. चंद्र, सूर्य व पृथ्वी यांची सापेक्ष स्थिती कशी आहे? सापेक्ष स्थिती म्हणजे या तिघांची एकमेकाशी संबंधित स्थिती कशी आहे? तर याचं उत्तर आहे चंद्र, सूर्य व पृथ्वी यांची सापेक्ष स्थिती ही चंद्र हा पृथ्वी व सूर्य यांच्या संदर्भात काटकोनात आहे. यानंतर तिसरा प्रश्न आहे, या स्थितीचा भरती ओहोटीवर नेमका काय परिणाम होतोय, काय परिणाम होईल? तर उत्तर आहे, या स्थितीमुळे सरासरीपेक्षा लहान भरती म्हणजेच भांगाची भरती व सरासरीपेक्षा लहान ओहोटी म्हणजेच भांगाची ओहोटी निर्माण होईल. हा या स्थितीचा संबंध आहे, आपण इथे स्पष्ट केलेला आहे.
प्रश्न सहावा आहे, फरक स्पष्ट करा. यामध्ये पहिल्यांदा आपल्याला भरती व ओहोटी यामधील फरक स्पष्ट करायचा आहे. तर भरतीच्या संदर्भात पहिला मुद्दा आहे, सागर जलाच्या पातळीत होणारी वाढ म्हणजे भरती होय. आणि या उलट ओहोटीचा मुद्दा आहे पहिला, सागर जलाच्या पातळीत होणारी घट म्हणजे ओहोटी होय. भरतीमधील दुसरा मुद्दा आपण घेऊया. भरतीच्या वेळी समुद्राचे पाणी किनाऱ्याच्या खूप जवळ येते आणि ओहोटीच्या वेळी समुद्राचे पाणी किनाऱ्यापासून आत दूरपर्यंत जाते. अशा तऱ्हेने भरती व ओहोटीमध्ये हे महत्त्वाचे फरक आहेत. लाट व सुनामी लाट यांच्यातील फरक आपल्याला स्पष्ट करायचा आहे. आता लाटमधील पहिला मुद्दा पाहूया. वाऱ्याकडून मिळणाऱ्या शक्तीने सागराचे पाणी गतिमान होऊन लाट निर्माण होते. सुनामीच्या बाबतीत सागर तळाशी झालेल्या भूकंप व ज्वालामुखीमुळे सुनामी लाट निर्माण होते. आता दोन्ही का निर्माण होतात ते आपण पहिल्या मुद्द्यात स्पष्ट केलं. यानंतर आपण दुसरा मुद्दा पाहूया. लाट ही विनाशकारी नसते, कारण लाटेची जी आकृती असते किंवा लाटेची जी साईज असते ती मर्यादित असते, त्यामुळे तिने खूप मोठा विनाश वगैरे होत नाही. परंतु सुनामी लाट मात्र विनाशकारी असते, खूप मोठमोठ्या लाटा येतात, त्यामुळे समुद्र किनाऱ्याच्या भागामध्ये पाणी शिरतं आणि तेथील लोकांचं नुकसान होऊ शकतं. अशा पद्धतीने लाट व सुनामी लाट यांमधील फरक आपण इथे स्पष्ट केलेला आहे. प्रश्न सातवा आहे, भरती ओहोटीचे चांगले व वाईट परिणाम कोणते ते लिहा. या ठिकाणी आपल्याला भरती व ओहोटीचे चांगले परिणाम व वाईट परिणाम लिहायचे आहेत. सुरुवातीला आपण चांगले परिणाम घेऊया. भरती ओहोटीचे चांगले व वाईट परिणाम पुढील प्रमाणे आहेत. चांगले परिणाम 1, भरतीच्या पाण्याबरोबर मासे खाडीत येतात, त्याचा फायदा मासेमारीसाठी होतो. कारण भरतीचं पाणी खाडीमध्ये दूरवर येतं आणि त्याबरोबर मासे येतात, त्याचा फायदा मासेमारीसाठी आपल्याला होत असतो. दुसरा फायदा आहे, भरती ओहोटीमुळे पाण्यातील कचऱ्याचा निचरा होतो व समुद्र किनारा स्वच्छ राहतो. 3, भरती ओहोटीमुळे बंदरे गाळाने भरत नाहीत. 4, भरतीच्या वेळी जहाजे बंदरात आणता येतात. 5, भरतीचे पाणी मिठागरात साठवून त्यापासून मीठ तयार केले जाते. 6, भरती ओहोटीच्या प्रक्रियेमुळे वीज निर्माण करता येते. आणि 7, भरती ओहोटीमुळे तिवराची वने व किनारी भागातील जैवविविधता इत्यादींचा विकास व जतन होते. अशा पद्धतीने भरती ओहोटीचे हे सगळे चांगले परिणाम आपण पाहिलेले आहेत. आता भरती ओहोटीचा जो वाईट परिणाम आहे तो आपण पाहूया. भरती ओहोटीच्या वेळेचा अंदाज नीट न आल्यास समुद्रात पोहत गेलेल्या व्यक्तींना अपघात होऊ शकतो. अशा पद्धतीने भरती ओहोटीचे चांगले व वाईट परिणाम या ठिकाणी लिहिलेले आहेत. या ठिकाणी आपला स्वाध्याय पूर्ण होत आहे. अशाच आणखी प्रश्नांचा योग्य सराव करा. धन्यवाद.